नमस्कार, मी लक्ष्मीकांत रुईकर, न्यूज अँड व्ह्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. मराठी नववर्ष अर्थात हिंदू नववर्ष गुढीपाडव्यानिमित्त आमच्या तमाम लाखो प्रेक्षकांना मनपूर्वक मनपूर्वक शुभेच्छा. शरद पवारांना नेमकं झालंय काय? म्हणजे त्यांचं वय झालंय हे त्यांना मान्य नाहीये आणि ते वारंवार प्रत्येक सभेमध्ये त्यांच्या वयाचा विषय निघतो आणि ते त्या वयाच्या विषय निघाल्यानंतर प्रचंड संतापतात किंवा चेष्टेत तुम्ही माझं काय पाहिलंय असं म्हणून माझं वय जरी झालेलं असलं तरीसुद्धा मी पायाला भिंगरी लावून आजही महाराष्ट्रामध्ये फिरतो आहे, महाराष्ट्रातल्या लोकांचं मला समर्थन आहे असं म्हणत ते संपूर्ण महाराष्ट्रामध्ये दौरे करतायत. पण जशीच लोकसभा निवडणूक जाहीर झाली तशी पवारांची थोडीफार नाकाबंदी झाली आहे असं आता वाटू लागलंय. कारण बारामतीमधून त्यांच्या कन्या सुप्रिया सुळे यांच्या विरोधात त्यांच्या स्नुषा असलेल्या म्हणजेच अजित पवार यांच्या पत्नी सुनेत्रा पवार या मैदानात उतरलेल्या आहेत. भारतीय जनता पक्ष आणि शिवसेनेनं या ठिकाणी पूर्णपणे ताकदपणाला लावून सुनेत्रा पवार यांना निवडून आणण्याचा चंग बांधलाय आणि त्यामुळं गेल्या 15 ते 20 दिवसापासून पवार हे देशात वेगवेगळ्या भागात जाऊन इंडिया आघाडी अलायन्स सोबतच्या बैठका असतील किंवा प्रचार दौरे असतील हे न करता पुण्यामध्ये तळ ठोकून आहेत आणि बारामतीच्या संपूर्ण लोकसभा मतदारसंघात दौरा करतायत. अशाच एका दौऱ्यामध्ये उंडगाव नावाचं एक गाव आहे ज्या ठिकाणी पवारांनी एक उदाहरण दिलं की गेल्या 56 वर्षापासून मी अहोरात्र कष्ट करतो आहे समाजाच्या भल्यासाठी, समाजाच्या विकासासाठी, राजकारणाच्या माध्यमातून समाजकारण करत करत मी लोकांच्या दारापर्यंत विकासगंगा पोहोचवण्याचा प्रयत्न करतो. बैल पोळ्याला एक दिवस बैलाला सुट्टी असते, मला मात्र ती सुद्धा सुट्टी दिली जात नाही किंवा मिळत नाही अशी खंत पवारांनी व्यक्त केली. याचा अर्थ काय घ्यायचा? पवार हे स्वतःला बैल म्हणालेत का, किंवा बैलापेक्षाही खालच्या दर्जाचा कुठला प्राणी असं त्यांना सांगायचं होतं का? आणि त्यांचंच अनेक सभा संमेलनांमधलं एक चर्चेतलं वाक्य म्हणजे बैल म्हातारा झाला की त्याला बाजार दाखवायला पाहिजे. आता पवार 85च्या घरात आहेत, याचा अर्थ त्यांचं देखील वय झालेलं आहे. मग त्यांनी स्वतःहून निवृत्ती घ्यावी अशी अनेकांची इच्छा आहे आणि त्याचमुळं ते निवृत्ती घेत नाहीत किंवा त्यांनी आता कुठंतरी राजकारणात थांबावं आणि सूत्र आपल्या हातात द्यावी अशी अजित पवारांची इच्छा होती. पण ती अजित पवारांची इच्छा ही शरद पवारांना मान्य नव्हती आणि त्यामुळं शरद बाबूंनी अजित पवारांना उपमुख्यमंत्री पदापर्यंतच लिमिटेड ठेवलं. अजित पवारांना मात्र मुख्यमंत्री व्हायचं होतं आणि त्यामुळं सध्या देशात भारतीय जनता पक्षाचं वातावरण आहे आणि या वातावरणाचा फायदा घेऊन अजित पवारांनी काकांची साथ सोडत भाजपसोबत उपमुख्यमंत्रीपद पदरात पाडून घेतलं. या सगळ्या घटना घडामोडीनंतर शरद पवार प्रचंड नाराज झाले. शरद पवारांनी अनेक सभांमधून अजित पवार यांचा नामोल्लेख न करता मी ज्यांना आमदार केलं, मंत्री केलं, खासदार केलं, उपमुख्यमंत्री पदापर्यंत ज्यांना नेऊन पोहोचवलं, ज्यांच्या माध्यमातून या भागाचा विकास केला किंवा विकास करण्यासाठीची सूत्र त्यांच्या हातात दिली, त्यांनी मात्र आपल्यासोबत गद्दारी केली. घरात जर का चोरी झाली तर आणि चोर हा जर का घरचाच असेल तर आपण काय करणार, दाद कुणाकडे मागायची, फिर्याद कुणाच्या विरोधात द्यायची, असं म्हणत पवारांनी थेट अजित पवार अँड कंपनीला चोर देखील म्हणून घेतलं. पण या सगळ्या घटना घडामोडी घडत असताना पवार यांच्यानंतर त्यांचा पक्ष सांभाळणारा कोणी सक्षम माणूस त्यांच्या पक्षात निर्माण करू शकलेले नाहीयेत आणि त्याच्यामुळंच 85 वय झाल्यानंतरही त्यांनाच पायाला भिंगरी लावून फिरावं लागतंय. हे दुर्दैव आहे. पवारांसारख्या माणसाकडून ज्याने अनेक माणसं घडवली, मोठी केली, निश्चितपणे केलेली आहेत. महाराष्ट्रामध्ये अनेक घराणे असे आहेत की ज्यांना राजकारणातलं र कळत नव्हतं त्यांना पवारांनी बोटाला धरून राजकारणात आणलं आणि स्थिर स्थावर केलं. मात्र पवार आपल्यानंतर एक सक्षम पर्याय आपल्याच पक्षात निर्माण करू शकले नाहीत. आजही तीच परिस्थिती आहे. राष्ट्रवादी काँग्रेस जी शिल्लक राहिलेली आहे त्यांच्या ताब्यात, त्यामध्ये सुप्रिया सुळे किंवा जयंत पाटील यांच्यासारखे दोन चेहरे आहेत. पण जयंतराव हे आज इथं आहेत, उद्या कुठं असतील याबद्दल त्यांच्याच सहकाऱ्यांना शंका आहे. सुप्रिया सुळे यांचा तो आवाका नाहीये, त्या संपूर्ण पक्ष सांभाळू शकतील की नाही याबद्दल स्वतः पवारांनाच शंका आहे. आणि मग अशा परिस्थितीमध्ये पवारांना नाईलाज म्हणून का होईना पण यंदाच्या 2024च्या लोकसभा निवडणुकीमध्ये फिरावं लागतंय, प्रचार दौरे करावे लागतायत आणि त्यांच्याकडं पर्याय नाहीये याचा फायदा घेत भारतीय जनता पक्ष असेल, अजित पवार गट असेल किंवा शिवसेना एकनाथ शिंदे गट असेल, यांनी त्यांना पूर्णपणे एकाच ठिकाणी बांधून ठेवण्यासाठी व्यूहरचना आखलेली आहे. आता पवारांच्या म्हणण्यानुसार बैल म्हातारा झाल्यानंतर त्याला बाजार दाखवायचा असं जर का असेल तर मग त्यांच्याबाबत हा नियम लागू होत नाही का? आणि जर का होत असेल तर पवार थांबणार आहेत कधी? म्हणजे पवारांनी शतायुषी व्हावं, पवारांनी दीर्घायुषी व्हावं यासाठी त्यांच्याच पक्षातील नाही तर सत्ताधारी विरोधी पक्षातील देखील लोक त्यांच्या दीर्घायुष्यासाठी कामना करतील हे निश्चित आहे. त्यांचा अनुभव देखील दांडगा आहे. पण आता शरीर साथ देत नाही, अनेक वेळा दौरे थांबवावे लागतात किंवा शरदपवार काय बोलतात हे लवकर लक्षात येत नाही. मग अशा परिस्थितीमध्ये अधिकच कष्ट करून काय पदरात पाडून घेणार आहेत पवार? जर का त्यांनी कुठंतरी आपल्या पक्षाची कमान, आपल्या पक्षाचं नेतृत्व हे दुसऱ्या फळीतील एखाद्या नेत्याच्या हातात दिलं आणि किंगमेकरच्या भूमिकेत किंवा रिमोट कंट्रोलच्या भूमिकेत ते स्वतः जर का राहिले तर काही फरक पडणार आहे का? निश्चितच नाही. त्यांच्या अनुभवामुळं त्यांचे जे शिलेदार आहेत ते योग्य मार्गावर मार्गक्रमण करतील, पक्ष देखील कायम राहील. वाढवण्यासाठी पवार हे पाठीमागे राहून, बिहाइंड the curtain राहून अनेक गोष्टी करू शकतात. पण पवारांना ते मान्य नाही आहे. पवारांना स्वतःचं वय झालंय हेच मुळात मान्य नाही आहे आणि त्यामुळंच पवार आजही मैदानात तळ ठोकून आहेत, तग धरून आहेत. पण जी परिस्थिती आहे ती याच्यापेक्षा विपरीत आहे. पवार हे निश्चितपणे या लोकसभा निवडणुकीत 10-12 जागेवर लढत आहेत. त्यांच्या वाट्याला ज्या जागा आलेल्या आहेत त्यातील अनेक ठिकाणी त्यांना अद्याप उमेदवार देखील, म्हणजे माढासारखी जागा असेल किंवा साताऱ्यासारखी जागा असेल, ज्या ठिकाणी त्यांना उमेदवारसुद्धा अद्याप सापडू शकलेला नाही. त्यांच्यासोबत राहिल्यानंतर आपलं भविष्य हे सेफ असणार आहे का? आपण त्यापेक्षा भाजपचा पर्याय जर का निवडला तर निश्चितपणे आपलं आणि आपल्या पुढच्या पिढीचं भविष्य सेफ होऊ शकतं हे ओळखून त्यांच्यासोबतचे अनेक सहकारी हे बाजूला गेलेले आहेत. मग असं असतानाही पवार एवढा अट्टहास का करतायत? पवारांना जर का सुप्रिया सुळेंना मुख्यमंत्री करायचं असेल किंवा त्यांना जर का केंद्रात मंत्री करायचं असेल, राहुल गांधींच्या नेतृत्वाखाली त्यांना जर का काँग्रेस किंवा इंडिया आघाडीची सत्ता आणायची असेल तर ते 2024च्या या लोकसभा निवडणुकीमध्ये तरी शक्य वाटत नाही आहे. मग अशा परिस्थितीमध्ये पवार जे बोलतायत किंवा त्यांच्यासमोर जी आव्हानं आहेत त्या आव्हानांचा ते सामना कसा करणार? त्या आव्हानांना परतून लावण्यासाठी त्यांच्याकडं काय काय शस्त्रसाठा आहे, दारुगोळा आहे आणि या लोकसभा निवडणुकीमध्ये खरोखरच त्यांचा पक्ष हा 2-4 जागी तरी यश मिळवू शकेल का, हे पाहण्यासाठी आपल्याला निश्चितपणे 4 जूनची वाट पाहावी लागणार आहे. पण पवारांनी कुठंतरी थांबलं पाहिजे, पवारांनी कुठंतरी याचा विचार केला पाहिजे. हे जे राजकीय विश्लेषकांचं, ज्येष्ठ राजकीय मंडळींचं मत आहे त्यावर पवारांनी निश्चितपणे विचार करावा असं वाटतं. न्यूज अँड व्ह्यूजचे व्हिडिओ आवडत असल्यास लाईक करायला, शेअर करायला आणि न्यूज अँड व्ह्यूज या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.